ग्राहक किंमत निर्देशांक म्हणजेच Consumer price Index हा एक महत्त्वाचा निर्देशांक असून ठराविक कालावधीतील ग्राहकांच्या दैनंदिन जीवनातील वस्तू व सेवांच्या किमतीतील बदल मोजतो किंवा दर्शवतो. ग्राहक किंमत निर्देशांक हा किरकोळ किमतीवरून काढण्यात येतो. तसेच यामध्ये वस्तू व सेवांच्या किमतीचा समावेश असतो, म्हणून याला कॉस्ट ऑफ लिव्हिंग इंडेक्स असेही म्हणतात. ग्राहक किंमत निर्देशांकाचा विचार करता 2011 पासून तीन नवीन पद्धतीनुसार Consumer price Index म्हणजे ग्राहक किंमत निर्देशांक काढण्यात येतो. नवीन ग्राहक किंमत निर्देशांक. अगोदरचा निर्देशांक देशाच्या संपूर्ण लोकसंख्येला सामावून घेत नसल्यामुळे देशातील पूर्णपणे चलनवाढीचे चित्र प्रस्तुत होत नव्हते. त्यामुळे तत्कालीन केंद्रीय सांख्यिकी संघटना यांनी जानेवारी 2011 पासून तीन नवीन निर्देशांकाची रचना केली. त्यामध्ये शहरी, ग्रामीण व एकत्रित अशा प्रकारे निर्देशांक काढण्यास सुरुवात झाली. 2011 हे आधारभूत वर्ष म्हणून स्वीकारण्यात आले. मात्र जानेवारी 2015 पासून 2012 हे आधारभूत वर्ष म्हणून स्वीकारण्यात आले. या निर्देशांकाची विभागणी 5 गटामध्ये केली जाते. त्यामध्ये अन्न, पेय व तंबाखू, त्यानंतर इंधन व दिवाबत्ती, गृहनिर्माण, वस्त्र, चपला व बेडिंग व इतर अशा 5 गटामध्ये या निर्देशांकाची विभागणी केली जाते. शहरी भागाचा ग्राहक किंमत निर्देशांकाचा विचार करता 310 शहरांची निवड करण्यात आली असून तेथील 1114 बाजारांमधून सरासरी 460 वस्तू व सेवांच्या किमती दर महिन्याला जमा केल्या जातात. या किमतींचे संकलन करून नॅशनल स्टॅटिस्टिकल ऑर्गनायझेशन, केंद्रीय सांख्यिकी संघटनेद्वारे संकलन केले जाते. ग्रामीण भागाचा ग्राहक किंमत निर्देशांकाचा विचार करता 1181 गावांची निवड करण्यात आली असून तेथून सरासरी 448 वस्तू व सेवांच्या किमती दर महिन्याला जमा केल्या जातात. या किमतींचे संकलन टपाल खात्यातून होते व दोन्ही निर्देशांकाच्या साहाय्याने एकत्रित ग्राहक किंमत निर्देशांक काढला जातो. नवीन ग्राहक किंमत निर्देशांक याची पहिल्यांदा आकडेवारी फेब्रुवारी 2011 मध्ये प्राप्त झाली होती.
जुन्या ग्राहक किंमत निर्देशांकाचा विचार करता चार वेगवेगळ्या गटातील ग्राहक यांच्या जीवनमानाच्या खर्चामध्ये कसा बदल होत आहे यानुसार तीन वेगवेगळे ग्राहक किंमत निर्देशांक काढले जात होते. त्यामध्ये औद्योगिक कामगाराकरिता ग्राहक किमतीचा निर्देशांक, शेतमजुराकरता ग्राहक किमतीचा निर्देशांक आणि ग्रामीण मजुराकरता ग्राहक किमतीचा निर्देशांक असे तीन गटामध्ये विभागणी केलेली होती. यामध्ये औद्योगिक कामगाराकरिता ग्राहक किमतीचा निर्देशांक यामध्ये 463 वस्तू व सेवांची संख्या मोजली जाईल व याचे आधारभूत वर्ष हे 2016 मानण्यात आलेले होते. त्यानंतर शेतमजुरासाठी ग्राहक किमतीचा निर्देशांक यामध्ये 60 वस्तू व सेवांची संख्या मोजली जात होती. 1986 व 87 हे यासाठी आधारभूत वर्ष म्हणून पकडण्याची पद्धत होती. ग्रामीण मजुराकरिता ग्राहक किमतीचा निर्देशांक 180 वस्तू व सेवांची संख्या यासाठी काढला जाईल व 1986 व 87 हे वर्ष यासाठी आधारभूत वर्ष म्हणून पकडण्यात येईल. दोन्ही निर्देशांकाचा विचार करता आपल्याला एक गोष्ट दिसून येते की घाऊक किमतीचा निर्देशांक कमी होत आहे, मात्र ग्राहक किंमत निर्देशांक वाढत आहे. याचे कारण असे की घाऊक किंमत निर्देशांक यामध्ये सेवांच्या किमतीचा सहभाग होत नाही, मात्र ग्राहक किंमत निर्देशांकामध्ये सेवांच्या किमतींचा सहभाग होतो. त्यामुळे सेवांच्या किमती वाढत असल्यास आपल्याला ग्राहक किंमत निर्देशांक वाढताना दिसतो.